शेवगाव उमापूर रस्त्यावर बेलगाव फाट्याजवळ बोलेरो कारचा भीषण अपघात झाला असून दोघे जण जखमी झाले आहेत. ही घटना सोमवार दिनांक तीन जून रोजी दुपारी तीन वाजता घडली होती. आज मंगळवार दिनांक चार जून रोजी सकाळी अकरा वाजता पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यात आलेली आहे. शेवगाव रस्त्यावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने बोलेरो गाडी झाडावर जाऊन आदळली. या अपघातात दोन जण जखमी झाले असून ही घटना बेलगाव फाट्याजवळ घडली आहे. या अपघातातील गेवराई उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचारी मंगेश खरात आणि राजपिंपरी येथील ज्ञानेश्वर माने हे देखील जखमी झाले आहेत. गेवराई इथून शेवगावकडे जात असताना बेलगाव फाट्याजवळ आले असता चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने त्यानंतर गाडी रस्त्याच्या खाली जाऊ लागल्याने पुन्हा परत रस्त्यावर घेण्याचा प्रयत्न केला असता गाडी बाभळीच्या झाडावर जाऊन धडकली. तेव्हा शेतकऱ्यांनी गाडीतून जखमींना बाहेर काढून गेवराई उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले आहे. अशी माहिती आज मंगळवार दिनांक चार जून रोजी सकाळी अकरा वाजता पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देऊन माध्यमांना माहिती दिली आहे.